दही दूध विकून तू झालीस बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. फुलगार गवळ्याची नार, फुलगार गवळ्याची नार, दही दूध विकून तू झालीस बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार,
झाडाखाली हवा थंडीगार, कळंब्याच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंब्याच्या झाडाखाली हवा थंडीगार.
हा, आता माझा झाली.
बरं दादा, हॅलो हॅलो, काय लाऊडस्पीकर हो? हॅलो बाई, अरे इकडे दादा, सर्व झालं म्हणलं आता. गण झाला म्हणलं दादा गणरायाचा.
गण झाला म्हणलं गणरायाचा.
देववाळणी झाली म्हणलं दादा, 33 कोटी देव घटस्थाळी बसवले दादा.
आणून बसवले म्हणलं.
आता गवळण झाली म्हणलं श्रीकृष्णा देवाची.
आता नेमकी झाली गवळण बी.
झाली की नाही?
हो, हो.
आता म्हणलं दादा, याला काय म्हणते रे?
अरे हा, या दिवट्याची म्हणलं आता पूजा करून घ्यायला पाहिजे.
अरे बाई, ये दिवट्याला लाव कुकू लाव.
हा. याला बाई वावळ सोडून दे.
अय.
याला वावळ सोडून दे जांभरे.
वावळ कुठं सोडतो बेटा? ये कुकू लाव.
ये बाई कुकू लाव.
दिवट्याची चेष्टा करू नये, दिवट्याला कुकू लाव. नाही, डबल लाव ना.
परशुरामाचा अवतार.
कशाचा अवतार?
परशुरामाचा अवतार.
दिवट्याची चेष्टा करू नये दादा.
दिवट्या म्हणलं परशुरामाचा अवतार.
दिवट्या म्हणलं तो बापासारखा.
ए, दे इकडं. अहो, ती लावती घरच्या वाणी.
हा.
असं लावलं त्याला, हा. कुकू.
अशी कशी पार्टीची मालकी नाही का तू?
लाव जरा घरच्या वाणी आडवं.
हा, आता पाय.
लाव बाई आडवं.
आता बाई नादर भर. थांबा, थांबा.
थांबा वा, तुम्ही थांबा.
वा, थांबा तुम्ही दर्शक.
आता खाली करा.
हा.
हा.
कसं एक तर त्या ड्युटीवर बसू नये.
हा.
ड्युटीवर एक तर बसू नये, बसल्याशिवाय राहू नये.
राहू नये. दिवट्या मोठा हौसी ग हौसी.
दादा खुशाल बायकोला म्हणतो मावशी. मग कोण म्हणलं?
तूच म्हणला.
दादा, दिवट्याची चेष्टा करू नको. दिवट्या म्हणजे परशुरामाचा अवतार आहे.
अरे?
हा.
खुशाल त्या बोला म्हणतो.
हा.
ए, बायकोला मावशी म्हणेन का ते बुवा?
आता तू तर म्हणला दिवट्या मोठा हौशी.
मग मी काय म्हणलं?
बायको.
दिवट्या मोठा हौसी ग हौसी.
खुशाल बायकोला म्हणतो दादा मावशी.
ए बाबा, तसं काय म्हणू नको.
हे बा, ते म्हणे चेष्टा केल्याशिवाय काय म्हणे, टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही.
सिंगल पाजत.
बरोबर आहे की नाही? दिवट्याची चेष्टा करू नये दादा. दिवट्या म्हणजे परशुरामाचा अवतार.
दिवट्या मोठा बळी ग बळी.
दादा ढुंगाना गाजरा गिळी.
काय झालं?
मी नाही म्हणलो.
आता तू तर म्हणला तसं, पुढचा शब्द मी त्या मागं म्हणलो बाबा.
ए, दिवट्या म्हणलं परशुरामाचा अवतार.
काय? ड्युट्याची चेष्टा करू नये दादा.
अरे ड्युटी बुजली म्हणलं, ड्युटी पुन्हा येणार नाही.
तुला माहितीये का?
हो.
ड्युटी म्हणजे 3.5 योगाचं ड्युटी असते.
आस्ती म्हणलं.
तुला माहितीये का पहिला योग दादा कोणता झाला?
कोणता झाला?
सांग ना.
आता मला माहित आहे का?
तुला माहित नाही का?
आता शहाणा सुरता माणूस आहे बाबा आमच्यात.
नाही का? ऐका याला सांग रे काही.
हा.
पहिला जर योग झाला म्हणलं दादा, सती योग झालं.
सतयुग झालं म्हणलं.
तेव्हापासून ही ड्युटी बुदली चाली.
चालू आहे म्हणलं.
जर ही ड्युटी बुजली नसती तर धरतीवर अंधकार पडला असता.
सारा अंधार झाला असता रे दादा.
बरोबर आहे की नाही?
हो. ए, का दिले पिऊन आला?
येत तर तुला माहिती आहे का दादा?
हो.
पहिला योग झाला म्हणलं दादा सतीयुग.
सतयुग झालं म्हणलं.
आता चाली म्हणलं दादा कलियुग.
कलियुग अरे दोपार युग पुढे गेलं.
अजून पुढे येते.
हा.
आता चाली म्हणलं दादा कलियुग.
आता म्हणलं कलियुग.
कलियुगामध्ये दादा काही खरं राहिलं नाही.
अजिबात खरं राहिलं नाही.
कोणी कोणाला ओळखत नाही दादा. असा टाइम खराब आलता या कलियुगामध्ये.
अजिबात नाही. हा, खरोखर आलता.
असा टाइम आला होता, बायको नवऱ्याला विचारत नव्हती.
हा, नवरा बायकोला विचारत नव्हता.
तुला विचारत काय विचारत नव्हतं रे? मराठी भीतीनं नाही होई. तुम्ही बाया जळगाव गेले, तुम्हाला कोरोना झाला असेल.
अरे हा, अरे तुला बायको करून घालता म्हणे.
हा, इकडे ये रामदास.
काय मारले? खरं
ते जार इकडे लावून ठेवा बरं. तसं नाही बाबा,
त्या बायकोला करून घालता.
कोरोना का?
हा तवा रे.
अरे बाबा नको विचारू.
हा,
जर आपण जर ट्रॅक्टरचं काम करायला गेलं, बायको म्हणायची तिकडे उभे राहा.
तू त्या राहायचा. हा, आणि तू बायको कुठं राहायची रे?
काऊन? घरी
माळावर.
मुकाबस मारणं खबर तू. तुला माहितीये का तो टाइम असा खराब होता दादा.
हा, खरोखर खराब होता.
बायको नवऱ्याला नवरा म्हणत नव्हती, नवरा बायकोला बायको म्हणत नव्हता. कारण प्रत्येकाला आपापल्या मरणाची भीती होती.
हा, मला तर वाटत होत ना.
कशी भीती माहिती तुला? आपण जर बाहेरून आलं, तुम्ही बाहेरच उभे राहा, तुम्हाला कोरोना होईल, तुमच्यामुळं मला बी होईल.
हा खरं ते.
म्हणजे ते दुःखाच्या धाकाला बायको आपल्याला बोलत नव्हती दादा.
पाणी अशी दुरून द्यायची.
अरे तसं नाही बाबा.
कधी कधी हातपाय धुवायला सुद्धा पाणी देत नव्हती.
अरे बाबा ते मागणाराला तरी पाणी बरे देते, अशी पाणी फेकत होती.
हा, आपल्या अंगावर असं
तिकडं धरा. आता कोरोनाचा टाइमच तसा होता.
नाही होता दादा खरं.
म्हणून दादा तेव्हापासून कसं झालं माहितीये का तुला?
बरोबर आहे.
पहिलं गेलं म्हणलं दादा सतीयुग, आता आहे दादा कलियुग.
सतयुग गेलं, आता म्हणलं चालू हे कलयुग.
आता ज्यावेळेस दोफार योग येणार, दोफार योगामध्ये तोपर्यंत ड्युटी बुदली राहणार.
बरोबर राहणार
ज्या टायमाला ड्युटी बुदली विजणार त्या टायमावर धर्तीवर अंधकार होणार.
होणार म्हणलं.
अंधकार झाल्यानंतर या धर्तीवर कुत्रही राहणार नाही.
राहणार नाही रे.
म्हणून म्हणा दादा ड्युट्याची चेष्टा करू नाही.
अजिबात करायला नाही पाहिजे.
तू ड्युट्या का तू साधा वाटला का?
हा नाही, देवच्या मोठा भारी आहे त्याला.
भारी आहे का? अय पोरी हो, इकडे या.
अय पोरी हो,
आल्या का?
अय हाल्या का पोरी हो, हाल्या
कितीच मार खातो रे चिलम तोंडाचा.
का हो पोरी हो?
का बा?
काय भाऊ?
तुम्ही आल्या त्या खुशाल ह्या गडगाडीवर म्हणून कुंदळायला लागल्या.
हा. ए, नीट बोल भाऊ.
मग व? बाई, तुम्ही कोणाच्या कोण आहे?
आम्ही का?
हा?
आमच्या मायबापाच्या पोरी.
हा हा, तुम्ही तुमच्या मायबापाच्या पोरी, त्याच्या मायबापाच्या पोरी द्या.
आम्ही कुठं म्हणलो?
काय भाऊ?
ए,
हे बी नाही का भाऊ?
नाही ना बाई.
आम्ही नाही का?
हा.
आम्ही आमच्या होणाऱ्या नवऱ्याच्या बायका.
मग आम्ही कुठं म्हणलं आमच्या बायका?
ए, वय ना नवरा.
हा?
वय ना नवरा.
अरे वहिनीचा नवरा.
नको.
अरे वहिना.
नको.
अरे वय, वय.
मग मी कुठं नाही म्हणलो.
करायलाच आहे पण हे.
अहो, मग मी कुठं नाही म्हणलो.
असं काय तीळ भर पाहिलं, तीळ भर मानत बसत नाही.
तुम्ही तर म्हणल्या.
ओळखू.